नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेटकेअर या कंपनीच्या पावडर bestmin gold या पावडरबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या पावडरचा डोस आपण किती द्यायचा याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपल्या पशूंना मिनरल मिक्सचर देणे हे खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी व्हिटॅमिनची, जी मिनरलची कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी आपण आपल्या पशूंना मिनरल मिक्सचरची जी पावडर आहे तिचा वापर करणे खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आपण सध्याच्या युगामध्ये आपण आपल्या पशूंना जो चारा देतो, जो खुराक देतो, त्याच्या माध्यमातून आपल्या पशूंना जेवढ्या प्रमाणामध्ये पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन्स आणि मिनरलची गरज आहे, तिची जी पूर्तता आहे ती होण्यासाठी आपल्याला अनेक समस्या येतात. तसेच पशुपालक मित्रांनो, आज आपण आपल्या गोठ्यामध्ये ज्या गायी आहेत त्याच्यामध्ये 20 लिटर, 25 लिटर, 30 लिटरच्या ज्या गायी आहेत यांच्या शरीरामध्ये जी व्हिटॅमिन्स, जी मिनरलची गरज आहे ती देखील वाढलेली आहे. त्यासाठीच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना मिनरल मिक्सचर देणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, मिनरल मिक्सचरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये आपल्याला खूप सारे फायदे होतात. यामधीलच काही फायदे म्हणजे आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी मिनरल मिक्सचर हे खूप गरजेचे आहे. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, मिनरल मिक्सचरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये प्रजननाच्या ज्या समस्या आहेत त्या सर्व समस्या दूर होण्यासाठी देखील फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या वजनाची वाढ होण्यासाठी, पशूंचा विकास होण्यासाठी, तसेच पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी वाढण्यासाठी, त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे दूध आहे ते दूध वाढण्यासाठी देखील मिनरल मिक्सचर आपल्याला मदत करते. त्यासोबतच मिनरल मिक्सचरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये दुधामध्ये फॅट, SNF चे जे प्रमाण आहे ते वाढण्यासाठी देखील आपल्याला मदत होते. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेटकेअर या कंपनीच्या पावडर bestmin gold याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, पावडर bestmin gold calcium दिलेले आहे, फॉस्फरस दिलेले आहे, त्यासोबतच magnesium, manganese, iron, selenium, zinc, copper, cobalt, sulphur, त्यासोबतच याच्यामध्ये विटॅमिन्स दिलेले आहेत. यामध्ये vitamin A, vitamin D3, vitamin E, selenium यांसारखे घटक पावडर bestmin gold आपल्याला दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की पावडर bestmin गोल्डचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कधी करायचा व आपल्या पशूंना या पावडरच्या वापरामुळे कुठले फायदे होतात.
पशुपालक मित्रांनो, पावडर bestmin gold या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी व्हिटॅमिनची, जी मिनरलची गरज आहे ती भरून काढण्यासाठी आपल्याला खूप चांगले फायदे होतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे व्हिटॅमिन्स आहेत, जी मिनरल्स आहेत त्यांची पूर्तता होते. त्यासोबतच आपल्या पशूंना त्यांची जी इम्युनिटी आहे, त्यांना जी रोगप्रतिकार शक्ती वाढवायची आहे ती वाढवण्यासाठी देखील या पावडरमुळे आपल्याला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु निरोगी राहतात. तसेच जे वारंवार आजारी पडणारे पशु आहेत त्यांच्यामध्ये देखील या bestmin gold पावडरमुळे आपल्याला आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी देखील खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, पावडर bestmin gold या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंना ज्या कुठल्याही प्रजननासंबंधी समस्या येतात, यामध्ये मग आपल्या पशूंना जर माझावरती येण्यासाठी समस्या येत असतील, त्यामध्ये आपल्या पशूंची जर वाफ चांगली पडत नसेल, त्यांचा सोट चांगल्या प्रकारे येत नसेल, तसेच त्यांना त्यांचा जर मुका माज असेल, तसेच काही ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांना गर्भधारणेसाठी समस्या येत असतील, त्या ठिकाणी देखील आपण पावडर bestmin गोल्डचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले पशु वारंवार रिपीट होत असतील त्यामध्ये देखील आपण या पावडर bestmin गोल्डचा वापर करून आपल्या पशूंना त्यांना गर्भधारणा होण्यासाठी मदत करू शकतो. म्हणजेच पशुपालक मित्रांनो, पावडर bestmin गोल्डचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला प्रजननासंबंधित कुठल्याही समस्या येत असतील त्या ठिकाणी करून आपल्या पशूंना या सर्व समस्यांपासून दूर ठेवण्यासाठी आपण या पावडर bestmin गोल्डचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या लहान कालवडी आहेत किंवा आपल्या रेडी आहेत, त्यासोबतच आपल्या शेळ्या मेंढ्या असतील किंवा आपल्या ज्या गाभण गायी असतील त्यांच्यामध्ये देखील आपण या पावडर bestmin गोल्डचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या लहान कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये आपण पावडर bestmin गोल्डचा वापर करून आपल्या पशूंना लवकरात लवकर त्यांची वजन वाढण्यासाठी, त्यासोबतच त्यांच्या वाढीसाठी, त्यांच्या हाडांच्या विकासासाठी, तसेच आपल्या कालवडींमध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, तसेच आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचे आजार होत असतील तर त्यामध्ये देखील आपण या पावडरचा वापर करून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील पावडर bestmin गोल्डचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, पावडर bestmin गोल्डचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये मग आपले जे दूध देणारे पशु आहेत त्यांच्यामध्ये देखील या पावडरचा आपल्याला खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये जी व्हिटॅमिनची, जी मिनरलची गरज आहे ती भागवण्यासाठी देखील पावडर bestmin gold आपल्याला खूप चांगली मदत करते.
तसेच पशुपालक मित्रांनो, पावडर bestmin goldचा वापर आपण आपले जे दूध देणारे पशु आहेत त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना bestmin gold या पावडरच्या वापरामुळे त्यांचे जे दूध आहे ते वाढण्यासाठी देखील चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत यामध्ये मग मिल्क फिवर असेल किंवा फॉस्फरसची कमतरता असेल किंवा किटोसिस सारखा आजार असेल किंवा पायकासारखा आजार असेल, या आजारांपासून दूर ठेवण्यासाठी देखील पावडर bestmin goldचा आपल्याला खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, पावडर bestmin gold या पावडरचा वापर आपण आपल्या लहान कालवडींमध्ये सुद्धा करू शकतो. यांच्यामध्येही त्यांच्या वाढीसाठी, त्यांच्या विकासासाठी देखील या पावडरचा खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या पावडरचा फायदा आपल्या पहिल्या वेताच्या ज्या कालवडी आहेत त्यांच्यामध्येही त्यांच्या गर्भपिशवीचा विकास होण्यासाठी, त्यांना लवकरात लवकर माजावरती आणण्यासाठी व त्यांना गर्भधारणा होण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये मग आपल्या ज्या शेळ्या मेंढ्या असतील त्यांच्यामध्ये देखील या पावडरचा आपण वापर करू शकतो. त्यांच्यामध्येही आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या पावडरचा वापर करून आपल्या शेळ्या मेंढ्यांना निरोगी ठेवण्यासाठी या पावडरचा आपण फायदा घेऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, पावडर bestmin gold याचा फायदा आपल्या सर्व पशूंमध्ये त्यांना त्यांच्या प्रजननासंबंधी ज्या समस्या आहेत त्या समस्या दूर करण्यासाठी होतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी, त्यांच्या हाडांच्या विकासासाठी, त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जे दूध देणारे पशु आहेत त्यांच्यामध्ये दुधाच्या वाढीसाठी, दुधामध्ये फॅट SNFची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांना ज्या व्हिटॅमिन मिनरलची गरज आहे ती गरज भागवण्यासाठी, त्यासोबतच त्यांच्या गर्भाच्या विकासासाठी देखील या पावडरचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आपण जर bestmin gold या पावडरच्या डोसबद्दल सांगायचे झाले तर या पावडरचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये म्हणजेच आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपल्या कालवडींमध्ये 50 ते 100 ग्रॅम दररोज याप्रमाणे वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये या पावडरचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 20 ते 25 ग्रॅम दररोज याप्रमाणे या पावडरचा वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.